मंडळी, यंदा रविवार तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे गुढीपाडवा. या दिवसापासूनच आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होत असते. हिंदू धर्मशास्त्रामध्ये साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त हा मानला जातो. या दिवशी सोने खरेदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. परंतु ज्यांना सोने खरेदी शक्य नाही त्यांनी ही एक वस्तू घरी आणावी. ती वस्तू म्हणजे कमळाचे बीज, म्हणजेच कमळाचं ओलं बीज. ते कुठल्याही फुलांच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल किंवा नर्सरीमध्येही हे तुम्हाला सहज उपलब्ध होईल. ज्या ठिकाणी सर्व प्रकारची झाडं किंवा रोपं मिळतात त्या ठिकाणी हे बीज तुम्हाला सहज मिळेल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी घरी आणावं. गुढीपाडव्याच्या दिवशी या वस्तूंवर सेवा आपण करायच्या आहेत. प्रथम कमळगट्ट्याच्या बियांवर पाण्याने तसंच पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर ह्या बिया स्वच्छ करून त्यावर एकशे आठ वेळा गायत्री मंत्र तसेच एक वेळा श्री विष्णू सहस्त्रनाम किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. तसेच या वस्तूंसोबत अजून एक ते दोन वस्तू आपण घ्याव्यात. तर ही सेवा करताना दिवा अगरबत्ती आपण प्रज्वलित करून घ्यावी. तसेच मूठभर अखंड तांदूळ घ्यावेत आणि एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा कापडही आपण घ्यावा. तर हा उपाय करताना देवघराजवळ बसावं. तसेच एका तामणामध्ये स्वस्तिक हे शुभचिन्ह आपण कुंकवाच्या साहाय्याने काढून घ्यावं. त्यावर अखंड अक्षदा आपण टाकाव्यात. तुटलेल्या वापरलेल्या अक्षदा घेऊ नयेत. अखंड अक्षदा म्हणजे तांदूळ आपण घ्यावेत. त्यावर हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर लाल पिवळ्या रंगाचं कापड आपण त्यावर ठेवावं. तुमच्याकडे ज्याही रंगाचं कापड उपलब्ध असेल ते तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर त्या कापडावर आपण ओलं कमळाचं बीज ठेवावं. त्यासोबतच तुळशीची वाळलेली काडी आणि सात अख्खे मिरे ठेवायचे आहे. तुळशी ही माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि भगवान श्री हरिविष्णूंनाही तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशी अर्पण केल्याशिवाय श्री हरिविष्णूंची कुठलीही पूजा अपूर्ण मानली जाते. तर या तीन वस्तू लाल किंवा पिवळ्या कापडामध्ये आपण ठेवाव्यात. मिरे हे नकारात्मकता घालवण्याचे काम करत असतं, त्यामुळे कुठल्याही प्रकारची नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर या सर्व वस्तूंवर आपण हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करावं. या सर्व वस्तूंना अभिमंत्रित करावं. तर लहान तामणामध्ये कापडासह उजव्या हातामध्ये या सर्व वस्तू आपण घ्याव्यात आणि एकशे आठ वेळा गायत्री मंत्र पठण करावा. त्यानंतर श्री हरी विष्णू सहस्रनामाचं किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. दोन्हींपैकी कुठल्याही एक प्रकारच्या स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकता. त्यानंतर देवघराजवळ माता लक्ष्मीच्या मूर्तीजवळ या वस्तू दिवसभर ठेवून दिवा अखंड तेवत ठेवावा. सायंकाळपर्यंत म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेपर्यंत, दिवा लागण्याच्या वेळेपर्यंत या वस्तू आपण तशाच ठेवाव्यात.
त्यानंतर संध्याकाळी परत या वस्तूंना दीपधूप दाखवावा आणि या वस्तूंची एक पोटली तयार करावी आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आतल्या बाजूला ती बांधावी. घरात आर्थिक स्थैर्य राहावं, त्याचबरोबर घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा म्हणून माता लक्ष्मीप्रिय वस्तू म्हणजेच कमळाचे बीज माता लक्ष्मी व भगवान श्री हरी विष्णूंचे आसन मानले जाते. तसेच यासोबतच ठेवलेल्या वस्तू जसं की तुळशीची काडी माता लक्ष्मी स्वरूप मानली जाते. तसेच अख्खे मिरे ही घरात सुखसमृद्धी आणतात, त्यासोबतच नकारात्मकता घालवण्याचंही काम ते करत असतात. या तिन्ही वस्तू मुख्य प्रवेशद्वारावर लावल्याने पैशांचा ओघ वाढता राहतो. वर्षभर घरात पैशांसंबंधी कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी राहत नाही. अत्यंत प्रभावी असा हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी आपण नक्कीच करावा. तुम्ही ही पोटली तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणीही बांधू शकता. ही वस्तू बांधल्याने घरातील लक्ष्मी स्थिर तसेच अखंड वास करते. गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी साडेतीन मुहूर्तांपैकी हा दिवस एक मानला जातो. यामुळे माता लक्ष्मी तसेच भगवान श्री हरी विष्णूंचे अनेकोत्तम आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. त्यामुळे येत्या गुढीपाडव्याच्या दिवशी हा प्रभावी उपाय आपण आवर्जून करावा. श्री स्वामी समर्थ.